नांदेडच्या मुखेड तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसामुळे भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. आज पहाटेपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे बारहाळी मंडळात हाहाकार उडाला असून अनेक गावांमध्ये पुराचे पाणी शिरले आहे. भिंगोली, भेंडेगाव, हसनाळ, रानगाव, भासवाडी, सांगवी, भादवेड यासारख्या गावे पुराच्या पाण्याने वेढली गेली आहेत. हसनाळ गावामध्ये अनेक नागरिक अडकले असून त्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
पाण्याची पातळी वेगाने वाढत असल्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे. या भागातील शेतींचं मोठं नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी पूल आणि रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. स्थानिक प्रशासन आणि मदत कार्य दल तातडीने मदत कार्यासाठी पोहोचले आहेत. धोकादायक ठिकाणी अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवले जात आहे. वृद्ध नागरिकांचे स्थलांतर आधीच करण्यात आले आहे आणि एनडीआरएफची टीम घटनास्थळी दाखल झाली आहे.
सध्या तरी मदत कार्याला वेग आला आहे आणि प्रशासनाकडून पूर्ण मदत पोहोचविण्याचा प्रयत्न सुरू आहे. या घटनेवर आम्ही सतत लक्ष ठेवून आहोत आणि पुढील अपडेट लवकरच तुमच्यापर्यंत देत राहू. तोपर्यंत पाहत रहा citynews.